यादीमध्ये अगोदर प्रमाणपत्राची चळवळ सुरू करा. आता कुठे गेलं तर आम्हाला 35,000 प्रमाणपत्र आम्ही काढून दिले, 35,000.
नाही नाही
तर असं जर माझ्यावर झाला, माझ्यावर 2 गुन्हे दाखल झाले. मनीष भाऊ कावळे पक्षात न येता सुद्धा असं कालर धरलं होतं.
आमच्या सगळ्यावर 18.
म्हणला इथं आदिवासी कोळी समाजाच्या लेकरं बाळ येऊन आम्ही लेकरा बाळाने झोपवलो तिथं 4-4 दिवस.
जेवण तिथंच,
तिथं जेवण मोठं पातेला आणायचं, इथं रोडवर चुली पेटवली आम्ही.
कलेक्टर ऑफिसमध्ये पण.
आम्ही घरी जाऊन पाय करून मरण्यापेक्षा इथंच मरू. तू देणार तर का देत नाही सांग. अहो त्या कायद्यामध्ये आता सर याच्यामध्ये विद्वान आहेत, सर्वे आहेत, लास्टची ओळ वाचा. तुमचं प्रमाणपत्र जर असेल, असेल हा शब्द आहे, ल आशे सरावर मात्रा आहे तर लावा, व्हॅलिडिटी असेल तर लावा, नाही ते आवश्यकता नाही. तुमचा शैक्षणिक पुरावा असेल तर ते कंपल्सरी आहे, नाही तर काही कंपल्सरी नाही. लास्टला काय म्हणलेलं आहे, अखेरला तुमच्याकडे त्यांना सत्सक विवेकबुद्धीनं निर्णय घेण्यासाठी गुणानुक्रमे त्या फाईलचा दर्जा ठरवण्यासाठी त्यांनी ती खात्री करून घ्यावी. खात्री कुठून करून घ्यावी? तलाट्याला, मंडळ अधिकाऱ्याला तुमच्या गावात पाठवावं, तिथल्या पोलीस पाटलाला, सरपंचाला विचारावं बा हा कुठल्या जातीचा आहे. आम्ही म्हणलं की बाबा आज उद्या परवा तिथं आहे म्हणलं, त्याच्यासाठी ते क्लॉज आहे. आणि या देशातला कायदा, राज्यातला कायदा सर्वांसाठी समान आहे. पारध्याला जर तुम्ही पंचनामा करून प्रमाणपत्र देत असेल तर मग कोळी समाजाला का देत नाही? मग याच्यावर आमचे तर हजारो प्रमाणपत्र तर नुसतं पंचनाम्यावर निघाले, काहीच नाही. ते कोळी पिळी शिक्षण बी नाही, निरक्षर आहे.
निरीक्षर निरीक्षर शपथपत्र निरीक्षर.
जा कर, मग त्या याच्यावर दबाव आणला. अहो हे घाबरतात कोणाला? आमदार खासदारांना. आमदार खासदार घाबरतो कोळी समाज. मग.